मस्त सांबार बनवलं. सांबार नाही म्हणते ना त्याला, रसम रसम बनवलं. प्रभास इकडे बेटा, टेस्ट सांग बेटा. आणि इकडे मस्त वडे.
वाव, किती छान आहे, किती छान आहे.
यमी यमी झालं का? काही टाकावं लागते?
हो. नाही, खूप छान आहे.
व्यवस्थित आहे सर्व. छान छान वडे. या सर्वजण खायला. जेव्हापासून आमची ट्रान्सफर झाली ना तेव्हापासून हे कढीपत्त्याचं जे झाड आहे ना ते गोणीमध्येच होतं. तर बऱ्याच दिवसांचं ते आम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये शिफ्ट करायचं होतं. तर आज फायनली सव्वीस जानेवारी निमित्ताने काय होईना आज त्याचा मुहूर्त लागला आणि अहोंच्या हाताने मस्त आणि प्रभासच्या हाताने मस्त आम्ही ते झाड एका तेलाची जी कॅन होती ना त्याच्यामध्ये तिचा रियूज केला आणि त्याच्यामध्ये ते झाड लावून दिलं. त्यानंतर प्रभाससाठी काही प्रोजेक्टचं काही वस्तू आणायच्या होत्या, त्याच्यासाठी आम्ही दोघं बाहेर गेलो.
हो. हो. ते पेपर घेतात ना?
Stationery shop.
Drawing book आहे.
छोटीवाली ड्रॉइंग बुक पाहिजे. आणि चला फायनली आपण आलो घरी. थकून गेलो रे बाबा. आम्ही बाहेर जाऊन आलो. त्यानंतर जी सकाळी आम्ही जे झाड लावलं होतं ना त्याचे पूर्ण माती ही ओली झालेली होती, ती ती माती सर्व दिदीने झाडून घेतली. आणि त्यानंतर जी टोमॅटो पिकलेली होती ना ती सर्व टोमॅटो असं ठरवलं की ती काढून घ्यायला हवी आता, कारण नंतर ती आपोआप पिकून जातील. तर ती टोमॅटो मस्त अशी काढून घेतली, बिना खताची छान छान टोमॅटो आहेत. सर्व टोमॅटो मी कट करून घेतली. मस्त टोमॅटो निघाले छान.
But why?
Tomato सर्व काढून घेतली. त्यानंतर सर्व जी झाडं आहेत ना तर त्याची माती पूर्ण अशी कडक झाली होती, ती एका विळीने छान अशी भुसभुशीत करून घेतली खालीवर.
ते बकेटमध्ये पाणी आण बरं त्या.
त्यानंतर गौऱ्या होत्या काही, तर त्या गौऱ्यांचं खतसुद्धा सगळ्या झाडांना टाकलं आणि सर्व झाडांना पाणी घालून घेतलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याच्यामध्ये आईने मिरचीचं.